ईव्हीएमवर आमचा भरोसा नाही, अण्णासाहेब शेलार. श्रीगोंद्यात ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम आंदोलन. श्रीगोंदा तालुक्यात बेलोंडी येथे वंचित आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम आंदोलन छेडण्यात आले. सर्वप्रथम अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या स्वाक्षरीने या मोहिमेला श्रीगोंदा तालुक्यात सुरुवात करण्यात आली. ही स्वाक्षरी मोहीम तालुक्यात 16 डिसेंबर 2024 अखेरपर्यंत चालू राहील. यावेळी वंचितचे श्रीगोंदा तालुका अध्यक्ष संतोष जोंजाळ, महेश शेठ पवार, प्रशांत पाटोळे, निखिल वायदंडे, प्रेम पवार, संतोष शेलार, अक्षय पवार, अरुण डाके, दादासाहेब लबडे आदीसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना अण्णासाहेब शेलार म्हणाले की, ईव्हीएमच्या विरोधात समाजात संताप व्यक्त होत आहे. अनेक ठिकाणी एकूण झालेले मतदान आणि प्रत्येक उमेदवाराला पडलेली मते यांची बेरीज जुळत नाही. त्यामुळे ईव्हीएमवर आता आमचा भरोसा नाही. त्यामुळे पुढील काळात निवडणुका या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे, असेही शेलार म्हणाले.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर ईव्हीएम मशीनच्या बाबतीमध्ये जे आंदोलन सुरू केले, सह्याची मोहीम राबवलेली आहे. ही खरं तर संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघ मधील प्रत्येक कार्यकर्ता, मतदार, शेतकरी, व्यापारी, दुकानदार, नोकरदार, गोरगरीब जनता हे स्वतःहून सांगतात की मशीनमध्ये घोटाळा आहे, आमचं मतदान कुठं गेलं. हे सगळ्या देशामध्ये आपण पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आज या पक्षाच्या विरोधामध्ये संपूर्ण ईव्हीएम मशीनच्या बाबतीमध्ये सर्वांनी कणकरून विरोध केलेला आहे. तसंच आपले वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी ही खऱ्या अर्थाने मोहीम राबवली आणि याला पाठबळ देण्यासाठी आपण सर्वांनी स्वखुशीने एक सह्याची मोहीम आपण या ठिकाणी राबवित आहोत. आणि आपण महाराष्ट्र निवडणूक आयोगाला जवळपास एक आपल्या वंचित बहुजन पार्टीच्या वतीने 1 लाख सह्यांचं निवेदन आपण आपल्या ह्या भागातून पाठवणार आहोत. तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी सहखुशीने येऊन आपल्याला खरंच या मशीन बाबतीत शंका आहे का याच्यासाठी स्वाक्षरी करायची आणि इथून पुढच्या निवडणुका या ठिकाणी बॅलेट पेपर व्हावात अशी सगळ्याची मागणी आहे. आणि जर उद्यापासून हा शासनाने निर्णय घेतला नाही, निवडणूक आयोगाने जर निर्णय घेतला नाही, तर मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेल भरो आंदोलन सर्व पक्षाच्या वतीने होईल, याची खऱ्या अर्थाने दखल या ठिकाणी घ्यावी अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि आपण या सही नोंदणीच्यामध्ये सहभाग व्हावा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.